केंद्र सरकारच्या नवीन वाहन कायद्याविरोधात ट्रक चालकांचा संप सुरू झाला. केंद्र सरकारने पारित केलेला मोटार वाहन कायद्याला देशभरातील तीव्र विरोध बस ट्रक चालकांनी केलाय. महाराष्ट्रासह अनेक राज्यात ट्रक चालकांनी बंद पुकारला आहे. अनेक भागात याचा परिणाम दिसून येत आहे. केंद्र सरकारने हिट अँड रन बाबत आणलेल्या नवीन कायद्याच्या विरोधात ट्रक बस चालक संपावर असून त्यामुळे वाहतूक व्यवस्था पूर्णपणे ठप्प झाली आहे. इंधन न मिळाल्याने पेट्रोल पंपावर लांबच लांब रांगा लागल्या. केंद्र सरकारने आणलेला हिट अँड रन कायद्याच्या निषेधार्थ देशभरातील ट्रक आणि डंपर चालक संपावर गेलेत. हा कायदा चुकीचा असून तो मागे घ्यावा अशी त्यांची मागणी आहे. ह्या मागणीसाठी मुंबई, इंदूर, दिल्ली, हरियाणा, यूपीसह अनेक ठिकाणी ट्रक चालकांनी आपले ट्रक रस्त्यावर उभे केलेत आणि रस्ते अडवलेत. नक्की काय आहे हिट अँड रन नवीन कायदा, पाहूयात. केंद्र सरकारच्या माध्यमातून मोटार वाहन कायदा पारित करण्यात आला. नवीन कायद्यानुसार वाहन चालक अपघात करून फरार झाल्यास तसेच प्राणघातक अपघाताची माहिती पोलिसांना न दिल्यास चालकाला 10 वर्षापर्यंत तुरुंगवास होण्याची शक्यता आहे. यापूर्वी IPC कलम 30, IPC कलम 304A अंतर्गत आरोपीला फक्त 2 वर्षापर्यंत तुरुंगवास भोगावा लागत होता. सोबतच 7 लाख रुपये दंड देखील आकारण्यात येणार आहे. यालाच हिट अँड रन कायदा असे म्हटले आहे. यापूर्वी या प्रकरणात आरोपी चालकाला काही दिवसात जामीन मिळायचा आणि तो पोलीस ठाण्यातूनच बाहेर पडत असे. मात्र ह्या कायद्याअंतर्गत 2 वर्षाच्या तुरुंगवासाची तरतूद होती. नवीन कायद्याविरोधात ट्रक चालकांमध्ये का संताप आहे? सरकारच्या ह्या निर्णयानंतर ट्रक चालकांमध्ये प्रचंड संताप आहे. हे पूर्णपणे चुकीचं असल्याचे त्यांचे म्हणणं आहे. सरकारला हा कायदा मागे घ्यावा लागेल. ह्याबाबत ग्रेटर नोएडाच्या इकोटेक 3 भागात ट्रक चालकांनी आपली वाहने उभी करून रस्ता अडवला आणि घोषणाबाजी केली. मात्र पोलिसांनी समजूत काढल्यानंतर त्यांनी आपली वाहने हटवली. निमित्ताने अनेक प्रश्न समोर येत आहेत. जर हा संप मागे घेतला नाही तर देशाच्या अर्थव्यवस्थेवरती काही परिणाम होणार का? त्याचप्रमाणे वाहतूक व्यवस्था विस्कळीत होणार का? असे अनेक प्रश्न यामुळे समोर येत आहेत. आपल्याला ही माहिती कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.